नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. होमगार्ड भरती 2024 अंतर्गत प्रत्येक जिल्हानिहाय जे भरती प्रक्रिया सुरू होती, यामध्ये नवीन भरती प्रक्रिया बृहन्मुंबई जिल्ह्यासाठीची बृहन्मुंबई जिल्हा होमगार्ड नोंदणी 2025साठीची ही जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, अधिकृत जाहिरात अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यानुसार नोंदणी प्रक्रिया 2025साठीची सुरू झालेली आहे. पाहू शकता, बृहन्मुंबई होमगार्ड नोंदणी 2025 भाग 1 साठीचं माहितीपत्रक आहे. होमगार्ड संघटना उद्देशक आहे. यानुसार होमगार्ड सदस्यत्व, त्याच्यानंतर होमगार्डचे कर्तव्य आहे, होमगार्डना देय भत्ते, त्याचबरोबर शास्ती, होमगार्ड नोंदणी प्रक्रिया याबद्दलची, त्याचबरोबर होमगार्डसाठी महत्त्वाची जी कागदपत्र आहेत होमगार्ड नोंदणीसाठीची याबद्दलची माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. होमगार्ड सदस्यत्वाचे फायदे जे आहेत, सदस्यत्व घेण्याचे फायदे याबद्दलची माहिती दर्शवण्यात आलेली आहे. पुढे पाहू शकता, बृहन्मुंबई होमगार्ड नोंदणी 2025 भाग 1 यामध्ये होमगार्ड नोंदणी नियम आणि अटी पाहू शकता. होमगार्डसाठीचे पात्रतेचे निकष, शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे, कमीत कमी 10वी उत्तीर्ण SSC pass असणे आवश्यक आहे. यानंतर शारीरिक पात्रता आहे होमगार्ड भरतीसाठी वय जे आहे 20 वर्ष, पूर्णतः 50 वर्षाच्या आत असणे आवश्यक आहे. 20 ते 50 वर्षाच्या आत असणे आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज करतेवेळी उमेदवाराचे वय 20 वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. 20 वर्षापेक्षा जास्त वय असणे आवश्यक आहे. उंची पुरुषांकरता 162 सेंटीमीटर, महिलांकरता 150 सेंटीमीटर आवश्यक आहे. छाती पाहू शकता, फक्त पुरुषांकरता न फुगवता किंवा 76 सेंटीमीटर व फुगवून 81 सेंटीमीटर इतकी आवश्यक आहे. कागदपत्र पाहू शकता, रहिवाशी पुरावा आधार कार्ड आहे, मतदान ओळखपत्र, मुंबई व उपनगर रेल्वे लगतच्या परिसरात राहणाऱ्या उमेदवारांचे कागदपत्र ग्राह्य धरले जातील. बाह्य जिल्ह्यातील कागदपत्र यामध्ये ग्राह्य धरले जाणार नाहीत. म्हणजे महत्त्वाचं आहे, पाहू शकता, बाह्य जिल्ह्यातील जे उमेदवार आहेत यासाठी अर्ज करू शकत नाहीत. बृहन्मुंबई जिल्हा जो आहे, मुंबई व उपनगर रेल्वे लगतच्या जे परिसरात राहणारे उमेदवार आहेत यांचे कागदपत्र ग्राह्य धरले जातील. शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र म्हणजेच 10वी पास असण्याचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. यानंतर जन्मदिनांक पुराव्याकरता SSC board प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला आवश्यक आहे. तांत्रिक अर्हता धारण करीत असल्यास तत्सम प्रमाणपत्र, तांत्रिक प्रमाणपत्र गुण मेरिट लिस्ट लावतेवेळी जी ग्राह्य धरली जाईल, अन्यथा तांत्रिक प्रमाणपत्राचे गुण ग्राह्य धरले जाणार नाहीत. महत्त्वाचं आहे, तांत्रिक जे गुण आहेत तांत्रिक अर्हतेसाठीचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. यानंतर खाजगी नोकरी करत असल्यास मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र, नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आवश्यक आहे. भरतीनंतर 3 महिन्यांच्या आत पोलीस चारित्र्य पडताळणी व वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणे सुद्धा उमेदवारांना आवश्यक आहे. आता शारीरिक क्षमता चाचणी कशी घेतली जाईल पाहू शकता. शारीरिक क्षमता चाचणी जी आहे उमेदवारांना प्रत्येक शारीरिक चाचणी प्रकारात उत्तीर्ण गुण पात्र होणे आवश्यक असल्याने एका चाचणीमध्ये अपात्र ठरलेल्या उमेदवारांच्या पुढील चाचणी घेतल्या जाणार नाहीत. यामध्ये पाहू शकता पुरुष उमेदवारांसाठी 1600 मीटर धावणे याच्यामध्ये किती मीटर, किती म्हणजे 5 मीटर 10 सेकंद किंवा त्यापेक्षा अधिक, 5 म्हणजे किती मिनिटामध्ये जे आहे धावलं जाते 1600 मीटर, यावर ते गुण आहेत. 20 गुणांपैकी गुण दिले जातील. सगळ्यात कमी गुण असतील 7 मिनिटं 30 सेकंदापेक्षा जास्त वेळ लागला 1600 मीटर धावण्यामध्ये तर 0 गुण असतील. अशा पद्धतीने हा गुणांचा तक्ता आहे. महिला उमेदवारांसाठी 800 मीटर धावणे आवश्यक आहे, 25 गुण आहेत यासाठीचे. बृहन्मुंबई होमगार्ड नोंदणी 2025मध्ये गोळाफेकसुद्धा असणार आहे. पुरुष उमेदवारांकरता गोळाफेकीचे अंतर आणि मीटर यामध्ये देण्यात आलेलं आहे. 8.50 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त गोळाफेक असेल तर त्यासाठी 10 गुण असतील. तर यानुसारची गुणांची जी माहिती आहे यामध्ये दर्शवण्यात आलेली आहे. गोळाफेक महिला उमेदवारांकरता पाहू शकता 6 मीटर आहे, 6 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त तर 10 गुण असतील. तर अशा पद्धतीने ही जी उमेदवारांची शारीरिक चाचणी आहे गोळाफेक आणि 1600 मीटर धावणे अशा पद्धतीने असणार आहे. तांत्रिक अर्हता पाहू शकता. तांत्रिक अर्हतेमध्ये काय काय आहे तर तांत्रिक अर्हता एकूण गुण 10 असतील. यामध्ये ITI प्रमाणपत्रधारक असतील, त्याचबरोबर त्यांच्यासाठी गुण असतील. खेळाडूंमध्ये प्रावीण्य मिळालेले व्यक्ती असतील, जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये प्रावीण्यप्राप्त माजी सैनिक आहेत. यानंतर NCC प्रमाणपत्रधारक, NCC प्रमाणपत्रधारक आहेत. त्याचबरोबर नागरिक संरक्षण सेवेत परंतु स्थानिक ठिकाणातील प्रशिक्षण पूर्ण केलेले प्रमाणपत्रधारक आहेत. जड वाहन चालक परवानाधारक आहेत. अटींची पूर्तता केल्यास त्याच्यामध्ये जे मिळणारे गुण आहेत प्रत्येकी 2 गुण याच्यासाठी आहेत. असे एकूण 10 गुण तांत्रिक अर्हतेसाठी दिले जाणार आहेत. यानंतर बृहन्मुंबई होमगार्ड नोंदणी 2025 साठीची अर्ज भरण्यासंदर्भातली सूचना पाहू शकता. होमगार्ड नोंदणीचे अर्ज 27 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून सुरू होत आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 10 जानेवारी 2025 पर्यंत 9 वाजेपर्यंत कालावधी देण्यात आलेला आहे. अधिकृत संकेतस्थळ तुम्ही इथे पाहू शकता. जी अधिकृत संकेतस्थळाची जी वेबसाईट आहे यावर ऑनलाईन पद्धतीने इथे रजिस्ट्रेशनसाठीचा ऑप्शन देण्यात आलेला आहे. याद्वारे तुम्ही अर्ज करू शकता. इथे पाहू शकता अप्लाय फॉर रिएनरोलमेंट आहे. याबद्दलची जी इन्फॉर्मेशन आहे या साईटवर देण्यात आलेली आहे. होमगार्ड नोंदणी 2024 हा जो सेक्शन आहे या सेक्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही अर्ज जो आहे तुम्ही फिल आउट करू शकता. इथे ऑप्शन देण्यात आलेला आहे HG enrolment, तर त्यासाठी तुम्हाला अर्ज करण्यासाठीची प्रोसेस यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे, पाहू शकता.
तर या पद्धतीने पुढची प्रोसेस पाहूयात. इथे सांगण्यात आलेलं आहे, उमेदवार जबाबदार असेल. अर्ज भरताना सर्व माहिती काळजीपूर्वक भरणं आवश्यक आहे. अधिकृत जी साईट आहे पाहू शकता, यामध्ये महा HG enrolment form PHP ही साईट आहे पाहू शकता. याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. याद्वारे अर्ज केला जाऊ शकतो. उमेदवार मुंबई उपनगरीय रेल्वे परिसरात जिल्ह्यातील अंतर्गत राहणारे यांना अर्ज करता येतील. इतर जिल्ह्यातील अर्ज बाद ठरतील, त्यामुळे इतर जिल्ह्यातील उमेदवारांनी अर्ज करू नये. अर्ज सबमिट केल्यानंतर प्रिंट रजिस्ट्रेशन फॉर्म मेनूमध्ये जाऊन त्याची छायांकित प्रत काढायची आवश्यक आहे. भरलेला अर्ज सर्व मजकूर छापून येईल आणि त्याला आपल्या वर्तमानपत्रातील एक फोटो, म्हणजे जो आपला तुमचा जो आता सध्याचा जो फोटो आहे तो तुम्हाला अटेस्ट करायचा आहे. आणि निवड प्रक्रियेस म्हणजे पुढची प्रोसेस जी असेल त्याबद्दलचं वेळापत्रक जाहीर केले जाईल आणि त्या निवड प्रक्रियेस येताना तुम्हाला अर्जावर चिटकवून मराठीमधील नाव उमेदवाराने स्वतः पेनाने लिहून स्वतः जो अर्ज आहे तो घेऊन यायचा आहे. या संदर्भातली माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. पाहू शकता, अर्ज भरण्याची अंतिम जी मुदत आहे, दिनांक आहे 10 जानेवारी 2025 पर्यंत अर्ज भरला जाऊ शकतो. याबद्दलची डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. यामध्ये होमगार्ड नोंदणीसाठीचे पात्रतेचे निकष पुन्हा एकदा चेक करू शकता. महत्त्वाचे डॉक्युमेंटसुद्धा जाहिरातीमध्ये आहेत. काय काय डॉक्युमेंट्स तुम्हाला आवश्यक आहेत ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. आणि अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे होमगार्ड भरती बृहन्मुंबई जिल्ह्यासाठीची, मुंबई जिल्ह्यासाठीची, तर यामध्ये पाहू शकता अधिकृत जी वेबसाईट आहे कशा पद्धतीने अर्ज भरायचा आहे, तर होमगार्ड विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर भेट द्यायची आहे, जायचं आहे. यानंतर HG enrolment हा सेक्शन आहे, यामध्ये ऑनलाईन एनरोलमेंट फॉर्म हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. पाहू शकता HG enrolment सेक्शनमध्ये ऑनलाईन एनरोलमेंट फॉर्म हा जो सेक्शन आहे इथे तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने होमगार्ड भरतीसाठीचा जो फॉर्म आहे ओपन होईल. यामध्ये पाहू शकता सर्वप्रथम जिल्हा सिलेक्ट करायचा आहे ज्या जिल्ह्यात तुम्ही नोंदणी करत आहात. आता इथे मुंबई जिल्ह्यासाठी करत आहात म्हणजे डिस्ट्रिक्ट तुम्ही पाहू शकता ग्रेटर मुंबई सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर झोन सिलेक्ट करायचे आहेत, तर कोणत्या झोनसाठी डिटेल्ससुद्धा देण्यात आलेली आहेत. ईस्ट झोन आहे तर झोन वाईज डिटेल्स यामध्ये दर्शवण्यात आलेले आहेत. झोन सिलेक्शन आहे, 12 अंकी आधार क्रमांक नंबर जो आहे तुमचा डिटेलमध्ये एंटर करायचा आहे. यानंतर तुमचा पूर्ण पत्ता आहे, लिंग आहे, शिक्षण, व्यवसाय, तुमचा ईमेल ID याची माहिती एंटर करायची आहे. तुमचा जन्मदिनांक आहे, तुमची उंची काळजीपूर्वक भरणं आवश्यक आहे कारण ती महत्त्वाची असणार आहे. यानंतर होमगार्ड सेवेत असल्यास येस, नसेल तर नाही असं सिलेक्ट करायचं आहे. यानंतर सबमिट केल्यानंतर त्याची फॉर्मची जी प्रिंटआउट काढायची आहे, प्रिंटआउट काढल्यानंतर तुम्हाला तुमचा फोटो यावर चिटकवायचा आहे. अशा पद्धतीने ही जी पूर्ण प्रक्रिया आहे 10 जानेवारी 2025 पर्यंत पूर्ण केली जाऊ शकते. ही जी जाहिरातीची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे.
त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज करण्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, चेक करू शकता. आणि अशा पद्धतीने होमगार्ड भरतीसाठीची जी भरती प्रक्रिया आहे यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.